जय नामदेव. सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संत शिरोमणी श्री नामदेव महाराजांना औंढा नागनाथाच्या मंदिरात सद्गुरू श्री विसोबा खेचर यांच्याकडून गुरुदीक्षा भेटली. आपल्या आध्यात्मिक शक्तीद्वारे औंढा नागनाथाचे मंदिर फिरवणारे संत म्हणजे संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराज. त्यांचाच एक सुंदर असा अभंग आपण ऐकूया. नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा. शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती, गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती. राम नामे तरलो हे लोकिती, राम नामे तरलो हे लोकिती. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा. शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. ऐसा सदा आनंद राहुई, ऐसा सदा आनंद राहुई. विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास नामा पंढरपुरी. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा. शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, शंकरा शंकरा. पंढरीनाथ भगवान की जय. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.